गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, स्वामी विवेकानंद नवोदय क्लासेस शेळगाव सोनपेठ परिवारात आपलं सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ शालेय स्पर्धा परीक्षा, मंथन, श्रेया IAS आणि नवोदय स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांकरिता आहे. तरी आजचा घटक जो आहे तो आपला भूमितीचा आहे आणि या भूमितीच्या घटकामध्ये असणारा महत्त्वाचा घटक म्हणजेच या ठिकाणी रेषाखंड, रेषा आणि किरण या घटकांचा आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे तर आढावा घ्यायचा आहे, म्हणजे अभ्यास करायचा आहे. तर आता आपण सर्वप्रथम पाहून घेऊया की या ठिकाणी असणारा रेषाखंड कशाला म्हणायचं. तर रेषाखंड याला म्हणायचं की दोन बिंदू जुळून तयार होणाऱ्या आकृतीला रेषाखंड असे म्हणतात. जेव्हा एकाच बघा दोन बिंदू जे असतात, आपण एखाद्या आकृतीमध्ये दिलेला हा जो आहे तो आता दिलेला बिंदू झाला आणि त्याचबरोबर आता दोन बिंदू जेव्हा एकमेकांना या ठिकाणी जोडले जातात, याप्रमाणे लक्ष द्या, आता हे दोन बिंदू एकमेकांना जोडले जातात, या आकृतीला आपण या ठिकाणी काय म्हणू शकतो बाळांनो, तर रेषाखंड या ठिकाणी म्हणतो. हे झाला पहिल्या या ठिकाणी नियम, म्हणजे भूमितीमधला असणारा घटक आहे. दुसरा, एका बिंदूतून निघून दुसरीकडे अमर्याद जाणारी रेषा म्हणजेच काय. आता उदाहरण आपल्याला काय, एक बिंदू आहे, मग आता हा असणारा दुसऱ्या याचा असणारा हा बिंदू आहे, मग आता या बिंदूतून जाणारी अमर्याद रेषा बघा. आता उदाहरणार्थ तुम्ही या ठिकाणी अंधारे कधीतरी बॅटरी लावली असेल, बॅटरी लावल्याबरोबर तो सूर्यप्रकाश या ठिकाणी अमर्याद जातो, अशाही काही बॅटरी असतात. तेव्हा आपल्याला या ठिकाणी सांगता येतं की हा जो काही किरण आहे, हा या किरण कशाला म्हणायचं हे आपण या ठिकाणी शिकत आहोत. तर या ठिकाणी एका बिंदूतून निघून दुसरीकडे अमर्याद जाणारी रेषा, एका बिंदूतून आता दुसरीकडे जाणारी अमर्याद रेषा ती किती पण दूर जाऊ शकते. ही जी अमर्याद रेषा असते या रेषाला आपण या ठिकाणी किरण म्हटलं जातं बाळांनो. काय म्हटलं जातं? किरण. मग आता आपल्याला किरण म्हणल्याबरोबर आता उदाहरणार्थ आपण या ठिकाणी सांगितल्याबरोबर आपण उदाहरण घेतलं आहे बॅटरीचं. टॉर्च लावल्याबरोबर आपली या ठिकाणी बॅटरी बघा, शेतामध्ये आपले पप्पा काम करत जातात, रात्रीच्या जातो नाही उसाला पाणी द्यायला, तेव्हा बॅटरी घेऊन जातात, तीच बॅटरी दूर अंतरावर जाऊन या ठिकाणी आपल्याला सांगू शकते. अशा बॅटरीचं उदाहरण घेऊन आपण या ठिकाणी किरण कशाला म्हणायचं हे आपण समजून घेऊ शकतो. पाहूया आता दुसरा झाल्याबरोबर तिसरा या ठिकाणी असणारा भूमितीमधला भाग आहे तो म्हणजे या ठिकाणी रेषा कशाला म्हणायचं. आता रेषा, आता ज्याला आपण या ठिकाणी लाईन या ठिकाणी म्हणतो, तर मग दोन्ही टोकाकडे बघा, दोन्ही टोकाकडे अमर्याद असणारी आकृती म्हणजेच रेषा. मग आता आपल्याला सांगता येतं की आता दोन्ही टोक आता या ठिकाणी माहिती आहे, आता आपण दोन्ही टोक म्हणल्याबरोबर या ठिकाणी असणारा दोन बिंदू. आता आपण रेषा खंड कशाला म्हणायचं, किरण कशाला म्हणायचं, पण आता हे जे दोन रेषा ही काय आहे रेषा, या आता रेषा बघा म्हणजेच काय टाकायचं, दोन्ही टोक डोकाकडे, म्हणजे आता दोन्हीकडे भाग या ठिकाणी दूर दूर झालेला आहे. मग आता दूर दूर झाल्यानंतर अमर्याद असणारी सुद्धा आहे, अमर्याद म्हणजे न थांबणारी सुद्धा या ठिकाणी आपल्याला म्हणता येतं, अनंत रेषा या ठिकाणी म्हणता येतं. जेव्हा अशी आकृती या ठिकाणी निर्माण होती त्या आकृतीला आपण या ठिकाणी काय म्हणू शकतो, रेषा. आता यावर आधारित असणारा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की या ठिकाणी योग्य आकृती या ठिकाणी ओळखा, रेषेची ओळखा, किरणची ओळखा आणि रेषाखंडाची ओळखा, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी मंथन परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. आणि तो परीक्षेला त्याबरोबर प्रश्न आपल्याला या ठिकाणी रेषाखंड कशाला म्हणायचं, त्याचबरोबर किरण कशाला म्हणायचं आणि रेषा कशाला म्हणायचं हे आपण या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये या ठिकाणी काय घेतलं, समजून घेतलं. त्याचबरोबर आज आपण या ठिकाणी कोन आणि कोनाचे प्रकार या सुद्धा घटकाचं या ठिकाणी आपण एकत्रीकरण केलेलं आहे. तर मग आता कोन आणि कोनाचे प्रकार हा घटक समजून घेत असताना कोन आणि कोनाचे प्रकार पहा, कोन आणि कोनाचे प्रकार. आता आपल्याला कोन आणि कोनाचे प्रकार शिकत असताना आजच्या चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये असताना घटक आहे तो म्हणजे त्या ठिकाणी कोन. पहिला घटक म्हणजे या ठिकाणी काटकोन. काटकोन म्हणल्याबरोबर आता आपल्याला या ठिकाणी सांगितलं की 90 अंशाचा जो कोन असतो, 90 अंशाचा जो मापाचा जो कोन असतो त्याला या ठिकाणी काटकोन म्हटलं जातं बाळांनो. जसे की आपण या ठिकाणी पाहून घेऊया, हा असणार आपल्याला काटकोन. मग आता काटकोनाचा आकार या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की जसं आता आपल्याला या ठिकाणी सांगता येतं की आपला हा हात आहे, हा हात आपला सरळ घेतला तर हा या ठिकाणी किती अंशाचा होतो, तर हा आपल्याला सांगता येतं की हा 90 अंशाचा होतो काटकोन. त्याचबरोबर आता आपण लघुकोन म्हणल्याबरोबर 90 पेक्षा कमी असणारा हा कोन. आता आपण असं उभं टाकल्याबरोबर आपला जो हात आहे या हातामध्ये कोणता कोन तयार होतो, तर या ठिकाणी सांगता येतं 90 पेक्षा कमी मापाचा जो कोन असतो त्याला आपण काय म्हणू शकतो, लघुकोन म्हणू शकतो. आणि हा आपला असणारा काटकोन आला पहिल्याच ठिकाणी. त्याचबरोबर 90 अंशाच्या कोनापेक्षा जो मोठा कोन असतो त्याला आपण काय म्हणू शकतो, विशाल कोन. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सांगता येतं की हा जो हाताचा आकार दिला या तीन कृतीमध्ये आपण लक्षात ठेवलं की बघा लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन अशा कृतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शिकूया. आणि त्याचबरोबर आता आपल्याला सांगता येतं की या बघा 90 पेक्षा कमी, 90 पेक्षा कमी मापाचा कोन, 90 अंश पेक्षा कमी आणि त्याचबरोबर 90 अंश पेक्षा जास्त. आता हा जो कोन असतो त्याला विशाल कोन या ठिकाणी म्हटलं जातं. मग आता आपण या ठिकाणी आकृती काढून घेऊया. बघा आपला आकृती काढत असताना हा 90 पेक्षा कमी आहे आणि त्याचबरोबर ही जी आकृती आपण काढली तर ही कशी आहे, 90 पेक्षा जास्त, म्हणजेच याला आपण नाव देऊ शकतो. हा झाला आपला काटकोन, हा झाला लघुकोन आणि हा झाला विशाल कोन. आज आपल्याला या दोन घटकावर असणारे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. तर सर्व विद्यार्थ्यांनी या दोन्ही घटकावर असणारे विचारले जाणारे प्रश्न सर्वांनी सॉल्व्ह करून आपल्या ग्रुपवर या ठिकाणी फोटो पाठवायचे आहेत. आणि आपण अशा पद्धतीने अभ्यास या ठिकाणी करत आहोत की आपला एकही दिवस सुट्टी नाही आपल्या क्लासला. तसं खऱ्या विद्यार्थ्यांना कधी सुट्टीच नसते, ती एक संधीच असते. म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला आमच्या क्लासच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अध्ययन आणि अध्यापन आवडल्याबरोबर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.